महिला आयोग हाय हाय, बदलापूरच्या घटनेविरोधात पुण्यात सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वात आंदोलन. ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमध्ये चिमुरड्या मुलींवर अत्याचार करण्यात आले. अवघ्या 4 वर्षाच्या मुलीवर शाळेमध्ये अत्याचार केल्यामुळे बदलापूरकर संतप्त झाले आहेत. पोलिसांनी तक्रारीची दखल न घेता उलट मुलींच्या पालकांना पोलीस स्टेशनमध्ये बसवून घेतल्यामुळे संतापाची लाट उसळली आहे. दिवसभर आंदोलकांनी या घटनेच्या विरोधात बदलापूर स्थानकावर चक्काजाम केला. या प्रकरणाचे पडसाद आता पुण्यामध्ये उमटू लागले आहेत. पुण्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाने या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन केलं आहे. या आंदोलनस्थळी खासदार सुप्रिया सुळे देखील उपस्थित आहेत. बदलापूरमध्ये अत्याचाराची घटना झाल्यानंतर पोलिसांनी तातडीनं योग्य पावले उचलली नाहीत, त्यामुळे गृहमंत्री devendrafadnavis यांच्यावर विरोधकांनी टीकास्त्र डागलं आहे. पुण्यामध्ये शरद पवार गटाने खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन छेडले आहे. यावेळी शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्यासह सर्व कार्यकर्ते आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. शरद पवार गटाच्या सर्व नेत्यांनी महायुतीच्या राज्य सरकारवर जाहीर टीका केली आहे. तसेच या प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी घोषणाबाजी केली आहे.
बघा, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला माझ्यावर टीका करायचा अधिकार आहे, ही लोकशाही आहे.
पण बंगाल सरकारने पण राजीनामा द्यावा ही भूमिका आहे का तुमची? पश्चिम बंगालमध्ये जी घटना घडली त्यामुळे देखील मोठा रोष व्यक्त केला आहे, पण त्याबाबत सरकारचा राजीनामा तुम्ही मागितला नाही.
त्यावेळीस ममता बॅनर्जी अतिशय संवेदनशीलपणे त्यांनी पटपट रिॲक्शन दिली होती. ममता दिदी या एक अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री या राज्याच्या आणि देशाच्या एक मोठ्या नेत्या आहेत. आणि कुठलाही बलात्कार कुठलंही सरकार असलं, आमचा असू दे त्यांचा असू दे, ती कृती चुकीचीच आहे, त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि माझ्या विरोधकांनी जर माझ्यावर टीका केली तर लोकशाही पद्धतीने मी बोलते तसं माझी ऐकायची ही ताकद असली पाहिजे. त्याच्यामुळे तो त्यांचा अधिकार, मी संविधानावर विश्वास ठेवणारी आहे, त्याच्यामुळे मी जर बोलले तर माझ्या विरोधकांना माझ्यावर टीका करायचा अधिकार आहे.
नाही, पण तुमचा एक व्हिडिओ रुपाली चाकणकर व्हायरल करताय, ज्यामध्ये तुम्ही म्हणतायत की पश्चिम बंगालमधल्या सारख्या घटना आहेत त्या घडत राहतात. एवढी क्लिप त्यांच्याकडून हो, त्यांनी
तुम्ही व्हिडिओ पाहिलाय?
त्यांनी दाखवला
काल बोलताना आम्हाला
तुम्ही
अशा घटना
दाखवली.
तो व्हिडिओ पाहिलाय का? त्याच्यात मी असं म्हणलेले आहे की अशा घटना नाही, नाही ठीक आहे, तो त्यांना अधिकारी, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये
नाही, पूर्ण नाही, त्यांनी कट करून दाखवलाय. ताई, काल येऊन
काही महाविकास
अहो तुम्हाला पाठवून देते बघा.
तुम्ही तेढ निर्माण करता असं पण म्हणताय.
आघाडीचं सरकार असताना सखी सावित्रीची अंमलबजावणी सुरू केली होती, मात्र ती आज तगायत झाली नाही. मात्र कालच्या घटनेने सरकारने पुन्हा परिपत्रक शिक्षण विभागाला काढले, हे कितपत योग्य आहे?
हे सरकार हे फक्त सत्तेमध्ये राहण्यासाठी, सत्तेमध्ये ते फक्त खुर्ची प्रिय सरकार आहे. त्यांना सर्वसामान्य माईबाप जनता, महागाई, बेरोजगारी ह्याच्यात अजिबात रस नाही. आणि ज्या पद्धतीने, म्हणजे तुम्ही मला विचार करून सांगा, 12 का 18 तास पालक वण वण फिरत होते फक्त रेजिस्टर केस करण्यासाठी.
का इतका वेळ लागला केस रजिस्टर करायला? हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जेव्हा त्यांनी ही केस रजिस्टर झाली, अनेक दिवस जे मंत्रालय आहे, शिक्षण मंत्रालय, यांनी याची इन्क्वायरी का नाही केली, हा माझा दुसरा प्रश्न. तिसरा आहे, आंदोलन झालं नसतं तर ही घटना कधीच बाहेर आली नसती. मी माध्यमांचे मनपूर्वक आभार मानते. आंदोलन एक वेळ बाजूला ठेवा, पण माध्यमांनी आणि प्रेसनी हा विषय बाहेर लोकांपर्यंत पोहोचवला, त्याच्यामुळे आज तो चर्चेवर आला. आणि महिला सशक्तीकरण किंवा महिला सुरक्षितता, मी तिसऱ्यांदा हा मुद्दा मांडते की महिलांची भावना ह्यांना कळलीच नाही. आज आम्हाला फक्त पैसे नको आहेत आमच्या पदरात, आमच्या लेकी, सुना, मुली, बहिणी या सगळ्यांची सुरक्षितता ही आम्हाला जास्त प्रिय आहे.
ताई, DCM.
शाळांमध्ये विशाखा समिती.
Bureau report, SBN Marathi, Pune.